कुलावतंस राजाधिराज योगीराज परब्रह्म श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या, रक्तात वाहती राजे. निधड्या छातीचा, दणकट कणांचा, मराठी मनांचा, भारत भूमीचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. लहानपणापासूनच मुलांमध्ये शिवविचार रुजवावे, मुलांना शिवविचारांची ओळख व्हावी, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास दृढ व्हावा, त्यांच्या मनातील भीती नाहीशी व्हावी, याकरिता या ठिकाणी आम्ही इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक मॉडेल स्कूल धुळगावचे विद्यार्थी आपल्या समोर शिवविचार व त्यांचे गुण याविषयीचं एक नाटक आपल्या समोर घेऊन येत आहे. या इयत्ता पहिलीचे मुलांचे तोत्रे बोल आपल्याला नेहमीच आवडेल आणि आपण त्याचा आस्वाद घ्यावा अशी मी आपणास विनंती करत आहे.
माझे नाव काव्य उल्हास गायकवाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद सेमी प्राथमिक मॉडेल स्कूल धुळगाव, इयत्ता पहिली. आज आम्ही पहिलीची मुलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाटक सादर करत आहे. कृपया आपण त्याचा आस्वाद घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे थांबा थांबा, एवढी कोणाची घोषणा देताय? आमच्या महाराजांची. त्यांनी एवढं काय केलंय? हो हो. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे.
तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, निधड्या छातीचा, दणकट कदाचा, भारत भूमीचा एकच राजा, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. आणि तो सोन्याचा दिवस उजळला. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांच्या वयाची पहिली काही वर्ष खूप धावपळीत गेली. बालपणीच त्यांनी वाचन लेखन शिकून घेतले. घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे यासारख्या विद्या त्यांनी शिकून घेतल्या. रामायण महाभारतातल्या गोष्टी ऐकून आपण त्यांच्याप्रमाणे पराक्रमी व्हावं असं शिवरायांना लहानपणीच वाटत असे. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी मावळ्यांना घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवरायांनी मावळ्यांना एकत्र करून एक एक किल्ला आपल्या ताब्यात सुरुवात घ्यायला केली. मावळ्यांच्या मदतीने शिवरायांनी मोठमोठ्या शत्रूंना धुळीस मिळवले. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात शिवरायांवर अनेक संकटे आली. शिवरायांनी गनिमी काव्याने शत्रूवर विजय मिळवला. राज्यकारभार व्यवस्थित चालण्यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमले होते. शिवरायांनी रयतेवर कधीच अन्याय केला नाही, सिंह साजरा केला. त्यांचे राज्य लोककल्याणकारी होते. प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. शिवरायांच्यामुळे महाराष्ट्रातील लोकांच्या मनात प्रखर आत्मविश्वास, स्वाभिमान आणि देशप्रेम दिसू लागले होते. शिवरायांचे स्वाभिमान, धाडस, पराक्रम आणि स्वराज्यनिष्ठा आजही आपल्याला प्रेरणा देते. भूमीवर आधिपत्य गाजवणारे अनेक राजे या जगती जमले, परंतु करोडो उदयावर आधिपत्य गाजवणारे एक छत्रपती अवतरले. अजून शिवरायांचे अनेक गुण आहे. ऐक तर मग.
कुशल संघटक, लोककल्याणकारी राजे, हिकमती लढवय्या, एक आदर्श पुत्र. सावधानता. सज्जनांचा कैवारी, दुर्जनांचा कर्दनकाळ. समजलं का तुला आम्ही का घोषणा देत होतो ते? हो, हे तुमचं हे प्रेम पाहून मला पण बोलावं असं वाटतंय. बोल की मग. उंच आकाशी झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर नभा एवढं धाडस हवं. पाण्यात उसळी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी. आणि साम्राज्य निर्माण करून घ्यायचं असेल तर शिवबाचं काळीज हवं. जगदंब जगदंब जगदंब. शेवटी एकच म्हणावे वाटते की राजा तुम्ही होतात तर दिसले मंदिरांना कळस, अंधारात तुळस. राजा तुम्ही होतात तर भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.